हाय गाईज, बघा माझं आजचं रुटीन. हे बघा, आज मी आता डाळीचं कालवण बनवणार आहे, मसुरीची डाळ. आणि हो का, चपातीला मी पीठ काढून ठेवलेलं आहे, बघू शकता. आणि हे तवा गरम करायला ठेवला आहे. आता मी डाळ बनवते, त्याला जरा फोडणी देते.
आपका भाई आज जा रहा है दिल्ली रे दिल्ली
हा, जरा आजचा रुटीनला जरा मला लेट झाले गाईज, कसं वाटतंय ते बघा. आता याला फोडणीला तेल ओतते मी. मला डाळ धुवायची आहे. हे बघा गाईज, हे आजचं माझं रुटीन आहे.
बारिश का मौसम ठीक ठाक है, टेंशन का माहौल ज्यादा है। जैसे एयरपोर्ट के पास हम जाएंगे वैसे टेंशन का लेवल बढ़ता
ते लाल डाळ तुम्ही कधी खाल्ली आहेत का? अशी वाली, ही वाली डाळ कधी खाल्ली आहेत का तुम्ही? खूप छान असते आणि झटकीपट होते. ह्याच्यामध्ये डाळ बटाटा म्हणून पण करतात, बटाटा पण टाकतात, पण मी बटाटा नाही टाकणार आहे, खाली अशी डाळ बनवणार आहे. त्याला चांगलं धुवून घेते आता गाईज. बघा, मला सवय आहे गाईज गाईज बोलायची. तिकडे आपले फोडणी होते, दिसतंय का तुम्हाला? त्या बघा इकडे तेल गरम करायला आणि कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे सर्व टाकलेलं आहे मी. आता ते फ्राय करायचं, चांगलं लालसर करून घेणार आहे. याची भाजी बनवते, भाजी म्हणजे कालवण, रस्सा रस्सा. हे बघा, चांगलं लालसर होते, बघू शकता काय. आता याच्यामध्ये मी हे डाळ टाकते. झालेला आहे लालसर कांदा आपला, टोमॅटो वगैरे. लवकर होण्यासाठी हे झटकीपट आहे उपाय, कारण उशीर झाला असेल आपल्याला कुठे कामासाठी जायला आणि आपल्याकडे घरी समजा जेवण बनवायला काय नसेल, अचानकच बनवायचं असेल तर झटकीपट बनवण्यासाठी ही डाळ लवकर शिजते पण आणि स्वादिष्ट पण असते खायला.
साफ करोगे ना, आपको बहुत अच्छा अच्छा लगता है।
त्यामुळे हे झटकीपट बनवू शकता तुम्ही मुलांना खाण्यासाठी, सॉरी.
टेंशन का क्या ही कर सकते, जाना तो है। आप कितना भी डरो, आप
गाईज, हे असे छोटे छोटे हे राहतात, त्याला सारखं असं धुवून घ्यायला लागते.
से भागता है।
एक हातामध्ये मोबाईल आहे माझ्या.
एयरपोर्ट दिख रहा रिकामा रिकामा आप देख सकते हैं, ज्यादा गर्दी नहीं, एकदम चिल वातावरण है, वो अपन चिल वातावरण
जे असेल काय ते तुम्हाला शेअर करून दाखवते गाईज.
जा रहे हैं तो रोज बाप्पा जाने का
माझी रुटीन अशी असते, कधी कधी लेट होते. तर आता मी याच्यामध्ये घाटी मसाला आमचा टाकते, लालसर लाल तिखट आणि चवीपुरते मीठ टाकणार आहे.
काम तो काम होता है।
आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण हळद पण टाकू शकतो,
कर लेंगे।
पण मला तसं नाही वाटत आहे, टाकण्याची गरज नाही वाटत आहे, कारण आपला कालवणाचा रस्सा हा लालसर दिसला पाहिजे.
पूरा एयरपोर्ट दोस्तों ऐसे लग रहा है सुबह के 7 या 3 बजे मैं आया हूँ, एकदम भक्का से देखो ना, वन साइड भकास वातावरण है, लेकिन अच्छा लग रहा है मुझे, गर्मी गर्मी अच्छी है।
हे बघा गाईस, आता ह्याच्यामध्ये चमच नाही आहे तर मी यानेच use करते.
ओ my गॉड, काय वाटते रे देवा, लाळ आली, लाळ आली, लाळ आली.
हे बघा गाईस,
चला सुबह के टाइम पे थोड़ा शीशी भी होती है, और अभी बाथरूम में गया तो बाथरूम नहीं है, सब लोगों को इसी टाइम पे शी करनी होती है, मेरे को समझ ही नहीं आता है शीशी करना क्या है।
आणि ह्याच्यामध्ये मी आता जरा हलवून घेते याला, जरा भाजी बारीक गॅस केलेला आहे.
अभी मैं जाके थोड़ा अच्छा सा बाथरूम देख के शीशी करता हूँ.
आणि हे बघा,
One of my favourite part in the life.
ही वाली
काफ़ी सारी चीज़ें हो गई है और मैंने थोड़ा सा ना मोमो मंगवाया था, वेज मोमो मंगवाया था, तो पेट में गड़बड़ ना हो इसलिए, लेकिन मुझे ना शीशी आई है, बट इच्छा ही नहीं हो रही बाथरूम में जाके शी करूँ.
डाळ जात नव्हती म्हणून आता ह्याच्यामध्ये सर्व करताना असेच पाणी टाकते.
अभी भी फ्लाइट का टाइम है, मैक्स टू मैक्स अभी 40 मिनट में फ्लाइट उड़ने वाली है, तो जाना पड़ेगा.
सर्व काही तुम्हाला व्यवस्थितपणे दाखवते गाईज, मी जे काय असेल ते डिटेल दाखवते,
तो मैं ना सोच रहा हूँ क्यों ना ऑन शी करूँ का, आपको लाज नाही वाटली पाहिजे, तो मोमोज करना मुझे लाज वाटते, थोडा हवेत शीशी करणं योग्य नसेल, पण मी ट्राय नक्की करणार.
तुम्ही बघू शकता. तवा गरम करण्यास ठेवलाय म्हणून आपल्याला काही टेन्शन नाही आहे बारीक गॅसवरती.
अभी मैं कुछ ना ऐसा एकदम सॉफ्ट सॉफ्ट खाता हूँ और फिर फ्लाइट में जाके शी करता हूँ, शी में दिल करती है.
तोपर्यंत इकडे भाजीचं बनवायची तयारी होते.
और बारिश भी अभी कम है तो टेंशन भी कम हो गया.
म्हणजे दोन्ही पण आपल्याला गरम गरम खायचं असेल तर दोन्ही पण कामं
अगर बारिश ज़्यादा रहती तो डर लगता है और और भी डर लगता है, हर जगह डर लगता है, बारिश का डर ही लगता है. और चेतन ने मुझे कॉल किया, मुझे बोलते कि ध्यान से जाना, ऐसा होगा वैसा.
झटकीपट करू शकतो. हे बघा, चवीपुरतं मीठ घेतलं मी आता.
अरे क्या है क्या, और लाल्या ने मुझे कॉल किया था दोस्तों, तो मुझे बोला कि ध्यान से जाना ऐसा वैसा. मैंने बोला अरे हाँ बाबा. गाइस ये फ्लाइट का ट्रैफिक क्लोज कर देना, ऐसा ट्रेन भी बने ना तो मजा आवे जिंदगी में. और बिना मतलब ट्रेन का ही प्रवास, फास्ट ट्रेन इधर से दिल्ली 4 घंटे में, नहीं इधर भी जाना तुम 4-4 घंटे भाई, फास्ट ठीक है ना भाई, 4 घंटे तो एडजस्ट करो.
तुम्हा मित्रांना मला ना अशा शेअर करायला गोष्टी खूप आवडतात छोट्या छोट्या,
फ्लाइट का टेंशन ही नहीं, फ्लाइट में देखने के लिए वैसे भी इधर 2-3 घंटा चाहिए पहुंचो, फिर उधर से एग्जिट एक आध घंटा लगता है, मतलब वो 3 घंटा और ऊपर का सफर 2 घंटा, 5 घंटा तो लग गया.
म्हणून हा आजचा माझा रुटीनचा ब्लॉग आहे. नक्की तुम्हाला आवडेल असं मला वाटतं.
5 घंटे ट्रेन से अगर दिल्ली पहुंच रहा हूँ तो 6 घंटे और सब चीज.
हे बघू शकता, का मी पाणी ॲड केले. आता झालं माझी भाजी तयार.
मोमो आ गए, वेज मोमो आ गए.
आता म्हणजे शिजायला टाइम आता मोकळा याला.
मोमोज के चक्कर में फाइनल कॉल आ गया था, मतलब लास्ट स्टेप, और अब जाके हमें फ्लाइट मिली है.
चला आता गाईज मी चपात्या करायला घेते फटकन फटाफट, म्हणजे आपण खाण्यास रेडी हो.
फ्लाइट मतलब अभी बस गाड़ी का वाट बघेंगे, उतरेंगे और फ्लाइट में जाएंगे. बारिश का माहौल है, ये देखो एकदम चिकट चिकट गेम प्ले चल रहा है, हर जगह पे बारिश ही बारिश, कोई लेकिन कोई नहीं, अभी एकदम सेफ उड़ेगा फ्लाइट, ऐसा हम एज्यूम कर लेते हैं.
ह्याला झाकून ठेवते. हे बघा गाईज, याच्यावरती मी उलातनं ठेवते, म्हणजे आपलं हे ना कालवण आहे ना असं वतू जाणार नाही आहे खाली.
हाँ, फाइनली दोस्तों धीरे धीरे अपन जा रहे हैं बबलू के जिम्मे कुत्ता और इंडिगो की प्लेन सेफ होती है ऐसा मुझे लगता है. देखो चक्की भी घूम रहे हैं एकदम प्रॉपर घूम रही है, गोल गोल.
आता मी चपातीचं पीठ पहिलंच मळून ठेवलेलं आहे गाईज.
और देखो इंस्ट्रक्शन ऑफिसर
बघा, छोटे छोटे गोळे करते, चपाती करायला घेते.
मतलब सब कुछ सही है. फ्लाइट फुल भरा कोना कोना एकदम बैग से भरा हुआ है.
झालं की तुम्हाला रेडी करून दाखवते गाईज. कसं वाटतात हे सांगा कमेंट्समध्ये.
मुझे भी बैग है
हा आजचा माझा रुटीनचा ब्लॉग होता.
वो सारा काम बहुत अच्छे से और मुझे सीट मिलती है एकदम पीछे bathroom के side.
आणि चला guys, good morning, good afternoon आणि गुड नाईट.
मतलब भगवान मुझे इतना आशीर्वाद दे रहे हैं, रक्स करके जा सकते बाथरूम, लेकिन डर भी लगता है कुछ मैटर हो तो सबसे पहले पूंछ उड़ती है.
काळजी घ्या आणि नेक्स्ट टाईमचा माझा ब्लॉग बघा कसा वाटतोय ते.
देखते हैं फिर ऐसा टाइम.
बाय. हाय गाईज, बघा माझ्या चपात्या रेडी पण झाल्या. अजून मला कपडे सुकवायचे आहेत, कपडे धुवून झालेले आहेत.
आज आहे 19 नोव्हेंबर, म्हणजेच मेन्स डे.
हे बघा, अजून कपड्याचा ढीग पडलेला आहे सुकवायचा.
तर सर्वात पहिले व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी happy men's all my kind, strong and wonderful men.
आता पहिला जेवून घेते, खूप भूक लागलेली आहे. आणि मुलाला पण जेवायला देते आणि मग कपडे सुकवते, कारण कपडे रेडी झालेले आहेत धुवून. बाकीचं कामं सगळी माझी झालेली आहेत, सगळं आवरले माझं. आता खाली जेवायचं आहे, कपडे सुकवायचे आहेत, त्याला जेवायला द्यायचं आहे. मुलगी ट्युशनला गेलेली आहे. आणि गाईज मी पण जेवणार आहे. तुम्ही तर जेवलात पण असेल, मी लेट झाली आहे जेवायला. असं असतं कधी कधी मला उशीर झाला तर कामामध्ये लेट होतं, त्यामुळे जरा असं टाईम चेंज होतो माझा कधी जेवणाचा इकडे तिकडे. चला आता गाईज मी तुम्हाला माझं सर्व करून दाखवते. डाळ शिजवून झालेली आहे बघा, भाजी रेडी आहे. ते बघा गाईज, बघू शकता इथं गरम आहे. तुम्हाला दाखवते मी सर्व करून. कसे वाटते कमेंट्समध्ये सांगा पण गाईचा जेवण माझं कसं आहे ते. तुम्ही पण असा प्रयत्न करून बघा कधीतरी असं की म्हणजे लवकर होण्यासाठी बोलते मी. झटकीपट झालं तर चांगलंच असतं ना सगळ्यांसाठी, आणि लवकर मुलं पण असं पटकन खातात ना, त्यामुळे छान वाटतं. हे बघा सर्व करते गाईज, माझी डाळ शिजून झालेली आहे. नॉर्मल आहे, दिसण्यावर जाऊ नका डाळीच्या. ज्याची आपल्याला टेस्ट बघायची असते मेन.
हे बघा गाईस, ही माझी रुटीन आहे रोजची.
You taught me how to be
रोजची नाही आहे, म्हणजे आजच झालेलं आहे. बघा,
taught you anyone can
हे बघा, रेडी झालेली आहे भाजी.
माझ्या लाईफला माझी सपोर्ट सिस्टम.
कशी वाटते? आता मी माझ्या मुलाला सर्व करायला देते, जेवायला देते त्याला आणि मी पण जेवायला घेते. तुम्ही पण जेवून घ्या, काळजी घ्या. चला बाय.
I can be carefree माझा I can be carefree just because तू बाजूला आहेस.
हे धरे, जेवायला घे.
Oh my God, thank you. सकाळी सकाळी रडू का झोपू?
बटाटा. बटाटा.
नाही टाकला.